नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणाहून आपल्याकडे हरभऱ्याचे बाजारभाव पावती मिळालेले. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त दर गेलेला आहे 7600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6525 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6450 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6840 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6550 रुपये क्विंटल. जात आहे चाफा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती सोनपेठ या ठिकाणी जास्तीत दर आहे 6400 रुपये क्विंटल. जात आहे गरडा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जात आहे जम्बो हरभरा, जास्तीत दर आहे 8200.